नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Indian Farm Tech Hindi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रासाठी आजचा हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भविष्यातील भाजीपाला पिकाची शेती कशा प्रकारची असेल, कोणती भाजीपाला पिके असतील, कदाचित ही भाजीपाला पिके आपणास परिचित देखील नसतील, तरी शेतकरी मित्रांनो येणारा काळ जो आहे हा ह्या भाजीपाला पिकांचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बारामती येथील कृषी प्रदर्शनामध्ये काही एक्झॉटिक पालेभाज्यांची लागवड केली होती आणि त्याचे प्रयोग यशस्वीरित्या कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी सक्सेस करून दाखवले आहे. चला तर मग पाहूयात ती भाजीपाला पिके. मित्रांनो, ही आहे लाल कलरची भाजी, जिचं नाव आहे लोलो, ज्याचा उपयोग सलाडमध्ये केला जातो. तसेच याचा वापर मोठमोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये केला जातो आणि हे खूप कमी कालावधीत येणारे पीक आहे. ही दुसरी भाजी आहे बटरहेड, जिचा आकार आपल्याला आपल्या पत्ताकोबीसारखा दिसतोय. इथे आपण बघू शकता, हे एकवीस ते पंचवीस दिवसात याचे रोपं तयार होतात आणि रोप लावल्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये याचा हार्वेस्टिंग होतो. त्यामुळे खूप कमी कालावधीत येणारी ही भाजीपाला आहे. तरी शेतकऱ्यांनी अशा भाजीपाला पिकाचा अभ्यास करून आपल्या शेतीत लागवड करावी व या प्रकारची रोपे आपल्याला कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे उपलब्ध होतील. आपल्याकडील कोथिंबीरसारखी दिसणारी ही नवीन प्रकारची भाजी, हिचं नाव आहे इजफ्रिल. ह्या पण भाजीचा आपण लागवडीसाठी उपयोग करू शकतो. ही केल नावाची भाजी आहे. गडद हिरव्या रंगावरून याची ओळख होते. खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन मिळू शकतं. अतिशय थंड हवामानामध्ये याचं चांगलं उत्पादन घेऊ शकतात. पंचावन्न ते साठ दिवसामध्ये हे हार्वेस्टिंगला येऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या भाजीचा अभ्यास करून लागवड करावी. त्याचप्रमाणे पत्ताकोबीसारखी दिसणारी रॅडिको रोसो ही एक नवीन प्रकारची भाजी आपण इथे बघतोय. मित्रांनो, ही पुढची भाजी आहे स्टेम ब्रोकोली नावाची. याची आपण या ब्रोकोलीची तोडणी आपण वीस ते पंचवीस तोडण्या एकदा लागवड केल्यानंतर आपण करू शकतो. आणि ही भाजी आपण किचन गार्डन, परसबागेत किंवा आपल्या शेतामध्ये करू शकतो. जवळपास आठ ते दहा टनापर्यंत याचं उत्पादन आपल्याला भेटू शकतं. तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने याची लागवड केलेली आहे आणि खूप छान प्रकारे ही पीक आपल्या वातावरणात येत आहे. ब्रोकोली, स्टेम ब्रोकोली हे प्रकार या भाजीमध्ये आढळून येतात. दोन्ही प्रकारची भाजी दिसायला सारखीच आहे, त्यात काही फरक नाही आहे. जवळपास गड्ड्याचे वजन चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत होऊ शकते आणि सात ते आठ टनापर्यंत उत्पादन निघू शकते. मित्रांनो, यापुढील पीक आहे रेड कॅबेज, ज्याला आपण लाल कोबी म्हणू शकतो. लाल कोबीचा जो गड्डा आहे तो आकर्षक लाल रंगाचा असेल आणि हा आहे व्हाईट कलरचा कोबी.
जे की आपण रेग्युलरली आपल्या शेतामध्ये लावत असतो. तरी आपण येथे पाहू शकता किती आकर्षक असा आणि मोठ्या साईजचा गड्डा तयार झालेला आहे. कुठल्याही प्रकारची कीड रोग यावरती दिसत नाहीये. हे पुढचं क्रॉप आहे सगळ्यांना परिचित असं बडीशेपची शेती. तुम्ही इथे बघू शकता मल्चिंग करून त्यावरती बडीशेपची शेती केली जाते. हे पीक उन्हाळ्याच्या मध्यात लागवड केलं जातं आहे आणि हे पीक कापणीस येण्यास जवळपास साडेतीन चार महिने लागतात. कृषी विज्ञान केंद्र बारामतीने हा प्रयोग येथे प्रदर्शनामध्ये केलेला आहे. आता सध्याच्या स्टेजला ह्याला आणखी बडीशेप लागलेलं नाही आहे, फक्त क्रॉपची वाढ झालेली आहे योग्य रीतीने. पुढचं पीक आहे भेंडी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने त्यांनी भेंडीची शेती केलेली आहे. मल्चिंग पेपर अंथरून त्यावरती झिगझॅग पद्धतीने बियाची टोकन केलेली आहे. व्यवस्थित असं दोन ओळीमधील अंतर ठेवलेलं आहे. जवळपास चार साडेचार फुटाचा अंतर आहे दोन बेडमधील आणि नव्वद ते एकशे दहा दहा दिवसात हे भेंडीचं पीक हार्वेस्टिंगसाठी येऊ शकतं. योग्य व्यवस्थापन करून आपण हे पीक आपल्या शेतामध्ये घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, पुढचं पीक आहे लाल भेंडी. तुम्ही बघू शकता लाल भेंडी कशा पद्धतीने इथे लागलेली आहे. लाल भेंडीचं पान, फूल, खोड, फळ हे पूर्णतः लाल कलरचं आहे आणि पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये याचा जास्त खप होत आहे सध्या. त्यामुळेच शेतकऱ्यांचा कल या पिकाकडे जास्ती वळला आहे. अशाच प्रकारच्या नवीन विविध प्रकारच्या नवनवीन मार्केटमध्ये जे काही कस्टमरचे डिमांड आहेत त्या प्रकारचा भाजीपाला जर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पिकवला तर नक्कीच त्यांना चार पैसे मिळतील. तरी अशा प्रकारच्या भाजीपाल्याचे योग्य मार्गदर्शन घेऊन असे पीक, असे बदल आपल्या शेतीमध्ये करावे ही नम्र विनंती. तरी अशा प्रकारे कृषी विज्ञान केंद्र बारामतीने हे सर्व I O T सेन्सरवर आधारित पूर्ण शेती मॅनेज केलेली आहे. म्हणजे पूर्ण रोबोटिक शेती आहे. यामुळे यावर कुठल्याही प्रकारचा कीड, रोग काहीही आपल्याला पाहण्यास भेटत नाही. कोथिंबीरीसारखी दिसणारी ही पार्सेली नावाची नवीन प्रकारची भाजी आहे. ह्या भाजीची रोपे तयार होण्यास पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा कालावधी लागतो. अशा खूप साऱ्या नवनवीन प्रकारच्या बाहेरील देशामध्ये ज्या भाज्या आहेत त्या भाज्या इथे कृषी विज्ञान केंद्र बारामती यांनी लागवड करून यशस्वीरित्या ते सक्सेस करून दाखवले आहे. तरी अशा प्रकारच्या कोणत्याही भाजीची आपल्याला लागवड करायची असेल तर आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे प्रत्यक्ष जाऊन तेथे पाहणी करून ह्या भाजीबद्दल संपूर्ण माहिती घेऊन लागण करावी. तरी मित्रांनो, व्हिडिओ आपणाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.